नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील अमळनेर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यातील अमळनेर आणि पारोळा तालुक्यातील बहातपूर सेळावे हे दोन महसूल मंडळे पारोळा तालुक्यातील आणि अमळनेर पूर्ण तालुका यांचा या अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघाची पुनर्रचना करताना या अमळनेर विधानसभा मतदारसंघाला क्रमांक पंधरा दिलेला आहे आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा अमळनेर विधानसभा मतदारसंघ येतो. अगदी वरच्या बाजूला, डाव्या बाजूला हा अमळनेर मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तो भौगोलिकदृष्ट्या या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये अगदी वरच्या टोकाला असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या अमळनेर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पाटील यांना त्र्याण्णव हे विजयी झाले होते. त्यांना त्र्याण्णव हजार सातशे सत्तावन्न मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे शिरीष चौधरी यांना पंच्याऐंशी हजार एकशे त्रेसष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव मताच्या मताधिक्याने अनिल पाटील या अमळनेर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षापासून अपक्ष उमेदवार प्रतिनिधित्व करत होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत साहेबराव पाटील हे अपक्ष उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील अपक्ष उमेदवार शिरीष चौधरी हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिरीष चौधरी यांनी भाजपकडून उमेदवारी मिळवली आणि पूर्वी भाजपमध्ये असणारे अनिल पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना या अमळनेर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला उमेदवारी दिली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं गणित काय होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदा साली सर्वच महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये यु युती भाजप आणि शिवसेना यांची युती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. दोन हजार चौदाला अपक्ष उमेदवार शिरीष चौधरी हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि तेव्हा अनिल पाटील हे भाजपमध्ये होते. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिरीष चौधरी यांनी अनिल पाटील यांचा पराभव केला होता आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण मगाशीच बघितलं की भाजपमध्ये प्रवेश केला अनिल पाटलांनी आणि भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि शिरीष चौधरी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अनिल पाटील यांनी शिरीष चौधरी यांचा पराभव केला आहे. आता मत आधिक्य बघितलं तर मागच्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये साहजिकच शिरीष चौधरी यांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळाला होता, परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फार कमी मताच्या मताधिक्याने अनिल पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून कोणत्या राजकीय पक्षाचा उमेदवार विजयी होईल यावरती आता दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबरमध्ये होणार आहे किंवा लोकसभेबरोबर जर झाली तर युती आणि आघाडीचा नक्कीच फायदा होईल, परंतु दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये ही विधानसभा निवडणूक झाली तर तोपर्यंत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की पूर्वीप्रमाणे दोन हजार चौदा साली जसे स्वतंत्र निवडणूक लढले तसे लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित दोन हजार चोवीसचं ठरणार आहे. विशेष करून या मतदारसंघामध्ये मतदार उमेदवाराला जास्त महत्व महत्त्व देतात पक्षापेक्षा. उमेदवार उमेदवार किती योग्य आहे आणि त्यावर आधारित मतदार मतदान करत असल्याचं आपल्याला इथे मागील निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.